नमस्कार. आज आपण ज्ञान वाटा नावाच्या एका नवीन व्यासपीठाबद्दल बोलणार आहोत. चला तर मग यातील प्रत्येक पैलू उलगडून पाहूया आणि बघूया की यात नेमकं काय दडलंय. ज्ञान वाटा हे फक्त एक एज्युकेशनल प्लॅटफॉर्म नाहीये, तर एक सांस्कृतिक व्यासपीठ आहे की इथे फक्त पुस्तकी ज्ञान नाही मिळणार, तर आपली मूल्य, आपल्या परंपरा हे सगळं शिक्षणाचा एक महत्त्वाचा भाग असणार आहे. ज्ञानाचा प्रकाश प्रत्येक मनात. सबस्क्राईब बटन आणि बेल आयकॉन. पण जरा थांबा, हे फक्त एक क्लिक करण्यापुरतं नाहीये. हे एक आमंत्रण आहे एका मोठ्या कुटुंबाचा भाग होण्याचं आणि ज्ञानाच्या या प्रवासात त्यांच्यासोबत सतत कनेक्टेड राहण्याचं. हे फक्त एका चॅनलला सबस्क्राईब करणं नाहीये, तर शिक्षण आणि संस्कृतीला एकत्र आणणारी जी एक चळवळ आहे, त्या चळवळीत सहभागी होण्याचं हे एक आवाहन आहे. एखादा क्षण, फक्त एक भेट खरंच एखाद्या राज्याचं भवितव्य ठरवू शकते का? आज आपण भारतीय इतिहासातील अशाच एका भेटीची गोष्ट पाहणार आहोत, ज्याने अक्षरशः एका साम्राज्याचा पाया रचला. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ ही फक्त एक तारीख नाहीये, हा तो दिवस आहे जेव्हा प्रतापगडाच्या पायथ्याशी फक्त दोन माणसंच नाही, तर दोन विचारसरणी भिडल्या होत्या. हा फक्त एक संघर्ष नव्हता, तर एका साम्राज्याचा पाया रचला जात होता आणि याच दिवसाने भारताच्या इतिहासाला एक नवीन निर्णायक वळण दिलं. पण थांबा, या निर्णायक क्षणापर्यंत आपण पोचलो कसे? म्हणजे एका तरुण राजाने इतक्या मोठ्या सत्तेला आव्हान देण्याची हिंमत केलीच कशी? हे समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं मागे जावं लागेल. ह्या सगळ्याच्या मुळाशी आहे ना एक जबरदस्त विचार होता, एक स्वप्न होतं आणि ते म्हणजे स्वराज्य. हे फक्त एका भूभागाचं नाव नव्हतं नाही, तर हे एका अशा भविष्याचं वचन होतं जिथे आपले लोक स्वतःच्या नशिबाचे मालक असतील. आणि हीच ती धगधगणारी आग होती जी महाराजांच्या मनात होती. आणि याची ठिणगी पडली सोळाशे छप्पनमध्ये जावळीच्या धोरणात्मक विजयाने. झालं काय की या एका विजयाने महाराजांचं सामर्थ्य तर वाढलंच, पण त्याचबरोबर दोन मोठ्या सत्तांची नजर त्यांच्यावर पडली आणि त्यांनी फक्त बचावात्मक पवित्रा घेतला नाही, तर थेट मुघल प्रदेशात घुसून हल्ला केला. हा एक स्पष्ट इशारा होता की ते थांबणार नाहीत. आता महाराजांच्या या वाढत्या दबदब्याला काहीतरी उत्तर द्यायलाच हवं होतं. मग आदिलशाहीने आपलं सगळ्यात मोठं, सगळ्यात घातक शस्त्र बाहेर काढलं, अफजल खान. एक असा सेनापती जो जितका अनुभवी होता तितकाच क्रूर. हे फक्त सैन्य नव्हतं, हा आदिलशाहीने दिलेला एक थेट संदेश होता. आणि ऐका, हा संघर्ष फक्त राजकीय नव्हता, अजिबात नाही. तो खूप खूप जास्त व्यक्तिगत होता. अफजल खान भोसले घराण्याचा जुना वैरी होता. त्याने महाराजांचे वडील शहाजीराजांना कैद केलं होतं आणि महाराजांचे थोरले बंधू संभाजीराजे त्याच्याच विरुद्धच्या एका लढाईत मारले गेले होते. त्यामुळे महाराजांसाठी हा केवळ राज्याचा नाही, तर सन्मानाचा प्रश्न होता.
जरा विचार करा, बावीस हजारापेक्षा जास्त सैनिकांचा एक महासागर, अक्षरशः एक महासागरच. घोडेस्वार, पायदळ, तोफखाना, सगळं काही एका नव्यानं उभा राहणाऱ्या स्वराज्याला चिरडून टाकण्यासाठी निघालेला हा ताकदीचा डोंगर होता. या अफाट सैन्यापुढे महाराजांची मोठभर फौज अगदीच नगण्य वाटत होती. आणि त्याचा अहंकार तर बघा, भर दरबारात तो काय म्हणाला असेल? शिवाजीला जिवंत पकडून घोड्यावर घालून येथे घेऊन येतो. केवढा हा आत्मविश्वास, किंवा म्हणा फाजील आत्मविश्वास. आणि हेच वचन त्याचं स्वतःचं नशीब ठरवणार होतं. एवढ्या मोठ्या सैन्यासमोर ताकदीने लढणं शक्यच नव्हतं. महाराजांना हे बरोबर माहीत होतं. ते अफजलखानाच्या रणांगणावर जिंकू शकत नव्हते. म्हणूनच त्यांनी स्वतःचं एक नवीन रणांगण तयार करायचं ठरवलं, बुद्धीचं रणांगण. महाराजांची योजना म्हणजे खरंच एक उत्कृष्ट डावपेच होता. बघा, पायरी एक, खानाला आणि त्याच्या सैन्याला जावळीच्या घनदाट अवघड जंगलात खेचायचं. पायरी दोन, त्याला त्याच्या अवाढव्य सैन्यापासून वेगळं करून एकांतात भेटीसाठी बोलवायचं. पायरी तीन, दगाबाजीची शक्यता गृहीत धरून त्यासाठी पूर्णपणे तयार राहायचं. आणि शेवटची चौथी पायरी, इशारा मिळताच दबा धरून बसलेल्या सैन्याने हल्ला करायचा. प्रत्येक पाऊल खानाच्या ताकदीलाच त्याची कमजोरी बनवण्यासाठी उचललं होतं.
वरवर तर सगळं कसं ठरल्याप्रमाणे होतं. भेटीचे नियम अगदी साधे सरळ होते. दोन्ही बाजूंना काही मोजकेच अंगरक्षक. पण हे फक्त दाखवण्यासाठी होतं. या शांततेच्या पडद्यामागे महाराज युद्धाची तयारी करत होते, कारण त्यांना आपल्या शत्रूच्या कपटी स्वभावाची पुरेपूर जाणीव होती.
आणि मग अखेर तो क्षण आलाच. प्रतापगडाच्या पायथ्याशी ती भयान शांतता पसरली होती, जणू काही इतिहास स्वतःचा श्वास रोखून पुढे काय होणार याची वाट बघत होता.
शामियान्यात ते दोघे एकमेकांसमोर उभे राहिले. फक्त नजरेतूनच संवाद सुरू होता. हवा न बोललेल्या शब्दांनी आणि लपवलेल्या इराद्यांनी जड झाली होती.
दोघांच्याही मनात काय होतं हे त्यांच्या तयारीतूनच दिसत होतं. खानाने काय केलं? आपल्या अंगरख्यात एक कट्ट्यार लपवली, तर दुसरीकडे महाराज कपड्यांखाली चिलखत, डोक्यावर शिरस्त्राण आणि हातात वाघनखं आणि बाहीमध्ये बिचवा. म्हणजे दोघेही शेवटच्या तयारीनेच आले होते. पहिला डाव टाकला खानाने. मैत्रीचं नाटक करत त्याने महाराजांना आलिंगन दिलं, पण ते मैत्रीचं आलिंगन नव्हतं, तो एक पोलादी फास होता. एका झटक्यात त्याने महाराजांना आपल्या मिठीत आवळून टाकलं.
आणि त्याच क्षणी त्याने दगा दिला. आपल्या अंगरख्यातून कट्ट्यार काढली आणि महाराजांच्या पाठीवर वार केला. पण महाराजांची दूरदृष्टी बघा, तो वार सरळ चिलखतावर आदळला आणि त्याचा काहीही उपयोग झाला नाही.
खानाला कळायच्या आत पुढच्याच क्षणी सगळा खेळ पालटला होता. विजेच्या वेगाने महाराजांनी आपल्या हातातील वाघनखं थेट खानाच्या पोटात घुसवली. एका क्षणात सगळं संपलं.
हा एक क्षण फक्त एका व्यक्तीचा शेवट नव्हता, तर एका नव्या पर्वाची सुरुवात होती. एका नव्या शक्तीचा जन्म झाला होता, मराठा स्वराज्य.
खाण्याचं मरण हाच इशारा होता. गडावरून तोफेचा आवाज झाला आणि जावळीच्या जंगलात लपून बसलेले मराठे सैनिक त्या नेतृत्वहीन गोंधळलेल्या आदिलशाही फौजेवर तुटून पडले. काय झालं असेल याची आपण फक्त कल्पनाच करू शकतो.
आणि या विजयाने काय काय मिळालं? अहो, खानाचा सगळा खजिना, हत्ती, घोडे, तोफा सगळं काही मराठ्यांच्या हाती लागलं. जावळी आणि मावळ भागावर आता पूर्णपणे महाराजांचं नियंत्रण होतं. पण या सगळ्यापेक्षा महत्त्वाचं काय असेल तर महाराजांची कीर्ती, जी संपूर्ण देशात पसरली आणि रयतेचा आत्मविश्वास तर गगनाला भिडला होता.
म्हणूनच दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ हा दिवस स्वराज्याच्या इतिहासातलं एक सुवर्णपान आहे आणि तो आजही शिवप्रताप दिन म्हणून मोठ्या अभिमानाने साजरा केला जातो, शौर्य आणि बुद्धीच्या अजोड पराक्रमाचा दिवस म्हणून.
ही संपूर्ण गोष्ट आपल्याला एका महत्त्वाच्या प्रश्नावर विचार करायला लावते की कसं एक धाडसी पण तितकंच विचारपूर्वक उचललेलं पाऊल संपूर्ण इतिहासाची दिशाच बदलून टाकतं. हे आपल्याला आठवण करून देतं की मोठे बदल हे कधीकधी अशाच एका धाडसी निर्णयाने सुरू होतात. खरंच विचार करण्यासारखा आहे, नाही का?